केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला सर्वसमावेशक अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग अधिक प्रशस्त करणारा आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढणार असून त्यांची क्रयशक्ती उंचावल्याने देशाच्या विकासाला चालना मिळेल. 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प असून विकसित भारताचे ध्येय सामान्य नागरिकांच्या पुढे नेतील, असा विश्वास भाजप सोशल मीडियाचे राष्ट्रीय समन्वयक व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी आज पनवेल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
सर, काय सांगाल अर्थसंकल्पाबाबत थोडक्यात?
केंद्र शासनानेचा अर्थसंकल्प हा आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं सादर झाला आणि निश्चितपणे सर्वसामान्यांना, गोरगरिबांना दिलासा देणारा हा बजेट आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी असतील, युवा असतील, तरुण असतील, MSME sector असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, कृषी क्षेत्र असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये एक भरीव तरतूद केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने, शैक्षणिक दृष्टिकोनाने ब्रॉडबँड सुविधा उपलब्ध करून, 50,000 टिंकरिंग लॅब्स ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध करून, त्याचबरोबर IITची क्षमता वाढवून एक चांगला निर्णय शैक्षणिक क्षेत्रामध्ये केंद्र शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना भेटावी या दृष्टिकोनाने कॅन्सरचे जे मूलभूत औषधं आहेत यांच्यावरती जी ड्युटी आहे त्याच्यामध्ये ती ड्युटी माफ करण्याचा, त्याचबरोबर जे गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहेत, जे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, याच्यामध्ये जवळजवळ 10,000पेक्षा जास्त सीट्स उपलब्ध करून देण्याचं काम हे केंद्र शासनाने केले, जेणेकरून 75,000 सीट्स हे विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यामुळे सर्वसमावेशक असा हा बजेट आहे, सगळ्यांना दिलासा देणारा हा बजेट आहे.